सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
राजेशाला न्याय काय करता? माझ्या पोराला न्याय द्या. त्याचं ऍक्सिडेंट केलं, त्याचा ऍक्सिडेंट कुठे झाला?
nashikच्या पंचवटी भागातील फुलेनगर म्हाडा बिल्डिंग येथील सुलभ शौचालय परिसरात आज पहाटे दीड वाजेच्या सुमारास एका सराईत गुन्हेगाराची हत्या झाल्याची घटना घडली आहे. निलेश श्रीपत उपाडे वय एकवीस असं हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. निलेशवर रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करीत त्याची हत्या केली आहे. आमची कुरापत का काढतो असा किरकोळ कारणांमुळे याची हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. यात सहा आरोपी निष्पन्न झाले असून त्यात चार विधी संघर्ष बालक आहे तर दोन सज्ञान असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक पंचवीस तीन चोवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे पाच ते सहा लोक मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर व त्या त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे.
काय कारण होतं सर ते?
कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आत्तापर्यंत विविध पोलीस स्टेशनला पाच गुन्हे दाखल आहेत.
आणि ज्यांनी मारलं तेही गुन्हेगार आहे का?
त्याच्यातमध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे चार विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि दोन मोठे आहेत. त्याच्या त्या आरोपींचा शोध चालू आहे.
ओके.
हे देखील रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी सांगितलंय. यात कुठलेही संशयित ताब्यात घेतले नसून पोलीस अधिक तपास करत आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.